हॅलो, तुम्हाला माहिती आहे का तुमचा मेंदू कसा काम करतो? जेव्हा मला हे समजलं त्यांनी माझं आयुष्य बदललं. मेंदू हा एक सुपर कम्प्युटर आहे जो न्यूरोप्लास्टिसिटी या प्रिन्सिपलसोबत काम करतो. म्हणजे नक्की काय करतो? आपला मेंदू यावर विश्वास ठेवतो ज्या गोष्टी आपण रिपीटेडली बोलत असतो आणि म्हणूनच ॲफर्मेशन हे खूप पॉवरफुल आहेत. जेव्हा तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह वाक्य सांगता, म्हणजेच खालील वाक्य: मी स्ट्रॉंग आहे, मी पात्र आहे, मी कम्फर्टेबल आहे, मी हेल्दी आहे, मला जे हवे आहे ते मी मिळवू शकते. तसेच तुम्ही अचीवर आहात असे जेव्हा तुम्ही स्वतःला सांगता आणि जेव्हा तुम्ही हे याच्यावर विश्वास ठेवता तेव्हा ते तुमचं अस्तित्व बनतं. पण आपल्यातले बरेच लोक ही चूक करतात. ते स्वतःला कॉन्स्टंटली सांगतात की मी गुड इनफ नाही, मी टॅलेंटेड नाही, मी श्रीमंत होऊ शकत नाही कारण माझी फॅमिली रिच नाही. तीच तुमची रियालिटी बनते. म्हणून स्वतःशी बोलणे खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही तुमच्या विश्वासाला आकार देतात. तुमचा विश्वास तुमच्या भावना बनतात आणि तुमच्या भावना ॲक्शन घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करतात. या ॲक्शन तुम्हाला मोटिवेट करतात. त्यामुळेच तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल जाणवतात. आणि जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या गोष्टी आवडत नसतील तर तुम्ही तुमच्याशी जे बोलत आहात ते बदला. त्याच्यामध्ये तुमच्या आयुष्याची गुरुकिल्ली आहे, कारण जे तुम्ही स्वतःला सांगता तेच तुम्ही बनता. आणि हे कसं करायचं याबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही माझं फ्री सेशन नक्की जॉईन करा.